Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला ग्रोथ चांगली वाटली. पंधरा दिवसांचा प्लॉट आहे. पंधरा दिवसाची मान ग्रोथ मला बरी वाटली. शेंडा वगैरे चांगला फुटला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज राहुरी तालुक्यामधील वांबोरी या पंचकृषीमध्ये आपण बाळासाहेब थोडमल पाटलांच्या आपण आज कलिंगडच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर हा कलिंगडाचा प्लॉट म्हणजे मॅक्स व्हरायटीचा प्लॉट आहे आणि या मॅक्स व्हरायटीला संपूर्ण जगक्षेत्रात असणारी organic कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या या ठिकाणी आपण मार्गदर्शन वापरणार आहोत. तर आपण सरांकडून एक प्रतिक्रिया घेऊ की आपण त्यांना ट्रीटमेंट चालू केली रामा ॲग्रोटेकची, त्यांना काय फरक वाटला. तर तुमचं नाव आणि थोडंसं आपल्या प्रतिक्रिया द्या याच्याबद्दल.
नमस्कार, मी बाळासाहेब तोडमल, वांबोरी गावातील शेतकरी. या ठिकाणी मॅक्स व्हरायटीचे कलिंगड लागवड केलेली आहे. ते रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरतोय आपण. मला ग्रोथ चांगली वाटली. पंधरा दिवसांचा प्लॉट आहे. शेंडा वगैरे चांगला फुटलेला आहे त्याचा.
आणि ही कधीच लागवड सर आपली एक
एक तारखेच्या आसपासची लागवड आहे.
म्हणजे, आणि त्याप्रमाणे तुम्हाला कशी वाटते ग्रोथ वगैरे, चांगली ग्रोथ वाटते का?
हां, पंधरा दिवसाची मान ग्रोथ मला बरी वाटली. शेंडा वगैरे चांगला फुटला.
शेंडा फुटलाय, खाली पांढरी मुळी चालू झाली, त्याच्यानंतर पानाची काळोखी पण चांगली आहे, कॅनोपी चांगली आहे. आता आपला किती गुंठ्याचा प्लॉट आहे तरी पण? दीड एकराचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता हे पहिली वेळ भाग एक मध्ये आपण शूटिंग घेत आहोत. तर येत्या एक पंधरा दिवसानंतर ते एक महिन्यानंतर आपण कळी आणि फळाचं आपण शूटिंग झाल्यानंतर एक शूटिंग घेणार आहोत. तर पुढे भागामध्ये भेटू आपण. धन्यवाद सर.